नमस्कार. भूमी आकाशला कळालेलं असतं की क्षितिजा त्यांची मुलगी आहे, पण शेवटी रागिणीने तिची खेळी खेळलेलीच असते. भूमी आणि आकाश क्षितिजाला आणण्यासाठी अमोलीच्या घरी गेलेले असतात, पण रागिणीने त्याआधीच क्षितिजा आणि अमोलीला तिथून गायब केलेलं असतं. अमोलीच्या कानावरती पौर्णिमाच्या तर्फे सगळ्या गोष्टी घातलेल्या असतात, त्यामुळे पौर्णिमा क्षितिजाला घेऊन पळालेली असते. इकडे भूमी रडत रडत घरी आलेली असते. ती म्हणत असते, आकाश असं का होतं? सुख अगदी आपल्या दारापर्यंत येतं आणि निघून जातं. आकाश, कधी येईल माझी मुलगी माझ्या घरात? मी क्षितिजाशिवाय नाही राहू शकत. क्षितिजा म्हणजेच माझं आयुष्य आहे. तेव्हा आकाश बोलतो, भूमी तू काळजी करू नकोस. जर का क्षितिजा आपली मुलगी आहे तर ती आपल्यासोबत येणारच, आपल्यासोबत ती राहणारच आणि काही झालं तरीसुद्धा मी तिला तुझ्यापासून दूर जाऊ देणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्याच गोष्टी व्यवस्थित होणार आणि तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र भूमीला खूप आनंद झालेला असतो, पण इकडे यशपालला मात्र खूप वाईट वाटलेलं असतं. यशपाल स्वतःशीच म्हणतो, याच याच भूमी मॅडममुळे माझा जीव वाचला, याच भूमी मॅडममुळे मी आज जिवंत आहे, नाहीतर या रागिणी पटवर्धनने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं असतं. पण मला यांची मदत करायला पाहिजे. एखाद्याचा आईचा जीव चुटपुटत असताना मी नाही बघू शकत आणि त्यासाठी मला जे काही करता येईल ते मी करेनच. मी शांत बसणार नाही. मी भूमी मॅडमना त्यांची मुलगी परत आणून देईन. मग ती कशी द्यायची आणि कशी नाही हे सर्वस्वी मी बघेन, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तेव्हा मात्र भूमी खूपच चिडलेली असते आणि भूमीला इकडे खूपच राग आलेला असतो. भूमी आकाशला म्हणत असते, आकाश अशी कशी अमोली आपल्या मुलीला घेऊन गायब होऊ शकते? मुळात अमोलीची हिंमतच कशी झाली आणि अमोलीला हे कसं काय कळलं? खरं सांगायचं तर आपण तिथे जातोय हे अमोलीला समजतंच कसं काय? तेव्हा मात्र आकाश बोलतो, हा प्रश्न तर मला सुद्धा पडलाय भूमी. मुळात अमोली आजच कशी काय ते घर सोडून गेली? मला तर आता कळतच नाही की काय करावं ते. पण काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही. मी लवकरात लवकर माझ्या मुलीला मिळवणारच आणि त्यासाठी मी काही करेन, कोणत्याही थराला जाईन. तेवढ्यात मात्र यशपाल तिथे आलेला असतो आणि यशपाल भूमीला बोलतो, भूमी मॅडम तुम्ही काळजीच करू नका. तुम्ही कशाला काळजी करताय? अहो देवी आहे आहे ना तुमच्या पाठीशी. मुळात तुम्ही एवढे चांगले आहात की तुम्हाला घाबरायची सुद्धा गरज नाही. भूमी मॅडम, मला कळून चुकलंय की तुम्ही किती आणि काय काय करता ते, त्यामुळे देवी आई सुद्धा तुमच्या बाबतीत चांगलंच करणार. आता तुमच्या पुढे जे काही प्रसंग आले, जी काही संकट आले, त्या संकटांना तुम्ही सामोरं जा. एक ना एक दिवस तुम्ही नक्कीच स्वतःला जिंकवाल की नाही बघा. हे ऐकून रागिणीच्या तळपायाची आग मस्तकात जाते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रागिणी यशपालला बोलते, तुझी खूपच हिंमत वाढले, त्या भूमीबद्दल तुला पुळका येतो का? त्यावेळेला लगेच मोठ्यानी आकाश बोलतो, असं काहीच नाही, खरं सांगायचं तर आत्या तू असा का प्रश्न विचारलास? आकाशने हे ऐकलेलं असतं. त्यावेळेला लगेच रागिणी बोलते, आकाश अरे तसं नाही, खरं सांगायचं तर या माणसाला भूमीबद्दल खूपच पुळका आहे, पण भूमीच्या बाबतीत जे काही घडतंय ते बघून आपल्याला दुःख होतंय, पण हा मात्र नको तेवढा धीर देतोय. त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, आत्या असं का बोलतेस? त्यांना जर का भूमीबद्दल पुळका असेल तर चांगलीच गोष्ट आहे ना, कारण भूमीच्या बाबतीत जे काही घडतंय ते वाईटच घडतंय, पण तुला का आत्या वाईट वाटलं? त्यावेळेला रागिणी काहीच बोलत नाही. त्यावेळेला यशपाल बोलतो, जाऊ दे तो सर, तुम्ही कशाला वाईट वाटून घेताय, आणि तसंही काही काही गोष्टी आपल्या हातात नसतातच, उगाचच आपण त्या गोष्टींचा विचार करतो. एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी आहे ना, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. इकडे मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठ्यानी यशपाल भूमीला बोलतो, भूमी मॅडम तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला तुमचं सुख नक्की मिळणार आणि मी तुमच्या पाठीशी आहे. भूमी मॅडम तुम्ही अजिबात टेन्शन घ्यायची गरजच नाही. तेव्हा मात्र भूमी चांगलीच हादरलेली असते आणि ती म्हणते, यशपाल दादा तुम्ही काय बोलताय? तेव्हा लगेच यशपाल बोलतो, मी आहे ना, तुम्ही नका काळजी करू, सगळं काही नीटच होईल. तेव्हा मात्र भूमी खूपच खुश होते आणि मोठ्याने बोलते, thank you so much, मुळात तुमच्यामुळे मला धीर आलाय. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की आकाशने भूमीला सांगितलेलं असतं, भूमी काळजी करू नकोस, तुझ्या बाबतीत जे काही घडतंय ते चांगलंच घडणार. एक गोष्ट लक्षात ठेव, लवकरात लवकर सगळ्या काही गोष्टी नीट होणार, तू अजिबात काळजी करू नको, मी आहे ना, मी सगळं काही नीट करेन, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, यशपालने बाहेर जाऊन भूमीला फोन केलेला असतो आणि त्यांनी भूमीला बाहेर बोलावलेलं असतं. तेवढ्यात मात्र यशपालने अमोलीच्या नाकावर टिचून क्षितिजाला तिथून पळवलेलं असतं आणि त्याने भूमीच्या हातात क्षितिजाला आणून दिलेलं असतं. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, यशपाल दादा माझी क्षितिजा तुम्ही घेऊन आलात. तेव्हा लगेच यशपाल म्हणतो, भूमी मॅडम तुमच्या क्षितिजाला मी आणलं, हे प्लीज रागिणी पटवर्धनला कळू देऊ नका, जर का तिला समजलं तर ती तर मला जिवंतच सोडणार नाही.
तेव्हा मात्र मोठ्यानी भूमी बोलते, यशपाल दादा, पण तुमच्यामुळे माझी क्षितिजा माझ्याजवळ आहे. तेव्हा लगेच यशपाल म्हणतो, असं काही नाही, खरं सांगायचं तर आज तुमच्यामुळे माझ्या आयुष्यात जे सुख आहे तेच मी सांगू शकत नाही. तुमच्यामुळे मी हे जग बघतोय आणि तुमच्यामुळे खरं तर मी खुश आहे. प्लीज माझ्या बोलण्याचा नीट विचार करा. तेव्हा मात्र यशपाल खूपच खुश असतो आणि यशपालला खूपच आनंद झालेला असतो. यशपाल मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. प्लीज तुम्ही तुमच्या मुलीला घ्या आणि लवकरात लवकर घरी जा, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा तुमची मुलगी तुमच्याजवळ आहे हे लवकरात लवकर आकाशला सुद्धा कळलं पाहिजे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की भूमी क्षितिजाला घेऊन घरी आलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, आकाश, आकाश बघ, अरे बघ, क्षितिजा आली आपल्या घरी. तेव्हा मात्र आकाश भूमीजवळ येतो आणि भूमीला बोलतो, भूमी तू क्षितिजाला कसं आणलंस? तेव्हा लगेच आकाशला भूमी बोलते, आकाश तुला तुझ्या मुलीला जवळ घ्यावंसं वाटत नाही? आकाश आज तू हिला तुझी मुलगी म्हणून जवळ घेणार आहेस. तेव्हा मात्र आकाश क्षितिजाला जवळ घेतो आणि तिच्यावरून तिच्या डोक्यावरून हात फिरवत असतो. तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश खरं तर एका चांगल्या माणसाने क्षितिजाला माझ्याजवळ आणून दिलं. खरं सांगायचं तर त्याचे उपकार किती मानावे तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच आकाश बोलतो, पण अमोलीचं काय? अमोली इथे येऊन धिंगाणा घालू शकते. तेव्हा लगेच भूमी बोलते, घालू देत ना, आजपर्यंत या या भूमीने त्या अमोलीचं सगळं काही ऐकलं, पण आज ही भूमी कोणाचं काहीच ऐकणार नाही, कारण ही भूमी क्षितिजाची खरी आई आहे. त्यामुळे कितीही काही झालं तरीसुद्धा ही भूमी काय काय करू शकते आणि काय काय नाही हे कोणालाही कळणार नाही. आणि प्लीज तू घाबरू नकोस, मी सगळं काही नीट करेन, तुला घाबरायची गरजच नाही. तेव्हा मात्र आकाश बोलतो, भूमी तुला वाटतं तेवढं सोपं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर यशपालने भूमीला क्षितिजा देऊन योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा.